नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सकाळी उठल्या उठल्या प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो तो म्हणजे आज नाश्त्याला काय बनवायचं. पोहे उपमा म्हटलं की लगेच सगळेजण नाक मुरडतात. नाश्त्याला नवीन काहीतरी हवं असतं, पण सकाळच्या घाई गडबडीत नवीन काहीतरी करायचं म्हटलं तर वेळ लागतो. पण आजची ही रेसीपी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीतही बनवू शकता. फक्त एक वाटी पोहे आणि एक वाटी रवा घेऊन हा असा थोडा वेगळा पण एकदम जबरदस्त असा आपण नाष्टा बनवणार आहोत, जो की सकाळच्या घाई गडबडीत पटकनही होईल. घरातलेच मोजके साहित्य वापरून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. याच्यासोबत मी एक चटणीही दाखवलेली आहे, तीही थोडी वेगळी पण चविष्ट आहे. चला तर सुरुवात करूया. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, त्यामुळे माझी रेसीपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी पोहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. पोहे आणि रवा आपल्याला समप्रमाणात घ्यायचा आहे. आता आपल्याला सुरुवातीला पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्याकरता मी इथे एका पातेल्यामध्ये हे सर्व पोहे ओतून घेते. आता यामध्ये मी खूप सारं पाणी घालून घेते आणि याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेते. इथे मी आपण रेग्युलर पोहेसाठी वापरतो तेच पोहे मी इथे वापरलेले आहे. आता याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता यातील मी सर्व पाणी काढून अजून 1-2 वेळा याला धुवून घेते. ते याला मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि यातील सर्व पाणी मी नितळून घेतलेलं आहे. यातील आपल्याला सर्व पाणी नितळून घ्यायचं आहे. आता याला थोडं मोकळं करायचं आहे आणि याला 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पोहे छान सोक होतील. यात थोडंही पाणी ठेवायचं नाही. यातील सर्व पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे आणि नंतरच याला 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. जर यात जास्तीचं पाणी राहिलं तर याचा लगदा होतो, त्यामुळे यातील पूर्ण पाणी नितळून याला 5 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. इथे 5 मिनिटं झालेलं आहे. आता मी इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी हे भिजवून घेतलेले पोहे घालून घेते. असं ठेवल्यामुळे पोहे छान सोक होतात. इथे पोहे छान सोक झालेले आहेत. आता हे सर्व पोहे मी या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक वाटी रवा घालून घेते. इथे मी आपण उपीटासाठी वापरतो तो रवा घेतलेला आहे. इथे तुम्ही बारीक रवा घेतला तरीही चालेल, कारण याला आपण मिक्सरमधून फिरवूनच घेणार आहोत. आता यामध्ये मी 1/4 वाटी दही घालून घेते. जर तुमच्याकडे दही नसेल तर इथे तुम्ही 1 ते 1.25 वाटी ताकही वापरू शकता.
आता यामध्ये मी अगदी पाववाटी इतकं पाणी घालून घेते. त्याचबरोबर यामध्ये मी आल्याचे थोडे तुकडे घालून घेते. त्याचबरोबर इथे मी 3 ते 4 मिरच्या घातलेल्या आहेत. या मिरच्या तिखट आहेत त्यामुळे मी 3 ते 4 वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा जिरे मी इथे घातलेले आहे. आता यावरती झाकण लावायचं आहे आणि गरजेनुसार पाणी वापरून याला छान बारीक असं करून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी घालून याला मी बारीक छान असं वाटून घेतलेलं आहे. या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे. इथे आपण पोहे भिजवून घेतलेले होते त्यामुळे हे छान बारीक असं दळलं गेलेलं आहे. आता हे आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. गरजेनुसारच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. एकदमच पाणी घातलं तर हे खूप पातळ होऊ शकतं, त्यामुळे इथे आपल्याला गरजेनुसार पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे मला थोडं घट्ट वाटत आहे त्यामुळे मी यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालणार आहे. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घेतलेलं होतं त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून ते खळबळून यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता याला मी छान मिक्स करून घेते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि याला परत एकदा छान मिक्स करून घेते. इथे आपण पोहे आणि रवा वापरलेला आहे, जे की वेळ जाईल तसं जास्त पाणी ॲब्झॉर्ब करतात. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे, यापेक्षा जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं पीठ आपल्याला करायचं नाही. आता यामध्ये सोडा घालण्याआधी आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची आहे. जसं की मी एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही ज्या भांड्यामध्ये हे वाफवून घेणार आहात त्या भांड्याला आपल्याला व्यवस्थित असं सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी ताटाला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी बाजूला पाणीही एका कढईमध्ये उकळायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. इथे जर तुमच्याकडे खाण्याचा सोडा नसेल तर इथे तुम्ही इनो वापरू शकता. फक्त इथे आपल्याला अर्धा पाऊचच इनो यामध्ये घालायचा आहे. आता सोडा घातल्यानंतर बाकीची सर्व प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, त्यामुळे आपल्याला बाकीची सर्व तयारी आधी करून ठेवायची आहे आणि नंतरच यामध्ये सोडा किंवा इनो घालायचा आहे. इथे आता सोडा छान फर्मेंट झालेला आहे, तुम्ही बघू शकता यावरती छोटे छोटे बबल्स येत आहेत. इथे पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता यावरती मी हे ताट ठेवून देते, ज्याला की आपण आधीच तेल लावून ठेवलेलं होतं. आता या ताटाला आपल्याला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण सर्व या ताटामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. सोडा किंवा इनो घातल्या घातल्या लगेच हे आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्याला बाकीची तयारी आधीच करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता यावरती मी थोडं तिखट असं भुरभुरून घेते. इथे जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर नाही वापरला तरीही चालेल. जो आपला साठवणीतला तिखट असतो तेच तिखट मी इथं वापरलेलं आहे. आता यावरती आपण परात झाकूया आणि हे आपण 15 मिनटं छान वाफवून घेऊया. 15 मिनटं याला अजिबात उघडायचं नाही. मीडियम टू हाय फ्लेमवरती याला आपल्याला छान 15 मिनटं असं वाफवून घ्यायचं आहे. आता हे मी 15 मिनटं छान वाफवून घेते आणि नंतरच तुम्हाला दाखवते. हे मी 15 मिनटं छान असं वाफवून घेतलेलं आहे. आता यावरील मी परात काढते आणि हे शिजलं आहे का ते चेक करूया. त्याकरता एक आपल्याला चमचा घ्यायचा आहे, तो यामध्ये मध्ये रोवून बघायचा आहे. याला दोन्ही बाजूला काहीही लागलेलं नाही म्हणजे हे आपलं छान वाफलेलं आहे. याच्या कडाही सुटलेल्या आहेत म्हणजे हे व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि याला थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवायचं आहे. हे थंड होत आहे तोपर्यंत यासाठी लागणारी आपण चटणी बनवूयात. त्यासाठी कढईमध्ये मी थोडं तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा उडीद डाळ आणि 1 चमचा हरभरा डाळ घालायची आहे आणि याला हलकं असं परतून घ्यायचं आहे. जास्त खरपूस वगैरे करायचं नाही, अगदी हलकं असं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये 2 उभे पातळ चिरलेले कांदे, थोडं लसूण आणि थोडं आलं घेतलेलं आहे, ते सर्व यामध्ये घालून घेणार आहे आणि याला छान हलका गुलाबी रंग येईपर्यंत किंवा कांदा ट्रान्सलूट होईपर्यंत आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला डाळी करपू द्यायच्या नाहीत, त्यामुळे याला एकसारखं हलवत हा कांदा हलका गुलाबी होईपर्यंत किंवा ट्रान्सलूट होईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. इथे कांदा हलक्या गुलाबी रंगावर छान असा परतला गेलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायचं आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण बाकीचं बघूया. इथे तुम्ही बघू शकता याच्या कडा छान सुटलेल्या आहेत आणि हे व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कडा अगदी व्यवस्थित अशा सुटल्या गेलेल्या आहेत, म्हणजे हे छान वापरलं गेलेलं आहे. आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये याला तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे मी याला मोठं मोठं असं कट करून घेतलेलं आहे. आता यातील एक पीस मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत स्पंजी असा आपला नाष्टा तयार झालेला आहे. हा तुम्ही असाचही चटणीबरोबर खाऊ शकता, पण हे अजून थोडं टेस्टी लागावं याकरता याला आपण शॅलो फ्राय करणार आहोत. त्याकरता याचे आपल्याला असे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत, जे की दिसायलाही मस्त दिसतील आणि एकाच वेळी जास्त शॅलो फ्रायही केले जातील. शॅलो फ्राय करण्याकरता मी इथे गॅसवरती एक नॉनस्टिकचा पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यावरती आपल्याला 1.5 ते 2 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि याला ब्रशच्या साहाय्याने सर्व बाजूने असं पसरून घ्यायचं आहे. तेल आपल्याला कडकडीत छान असं गरम करून घ्यायचं आहे. इथे तेल छान गरम झालेलं आहे. आता यावरती मी मोहरी घालून घेते. तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मोहरी छान तडतडत आहे. त्याचबरोबर यावरती मी थोडे जिरे आणि थोडं तीळही घालून घेते. असं शॅलो फ्राय करून घेतला की हा नाष्टा अजूनच चवीला खूप छान लागतो. आता यावरती जे आपण पीस तयार करून घेतलेले आहेत ते सर्व पीस यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि याला दोन्ही बाजूने छान खरपूस असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि याला दोन्ही बाजूने शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. हे एका बाजूने भाजून होत आहे तोपर्यंत आपण चटणी बनवायला घेऊया. जो आपण मगाशी कांदा भाजून ठेवलेला होता तो कांदा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा कांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. ही चटणी या नाश्त्याबरोबर खूप छान लागते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. त्याचबरोबर अर्धा चमचा तिखट घालून घेते. इथे तुम्ही तिखटाऐवजी हिरवी मिरची वापरला तरीही चालेल. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालून घेते. आता यामध्ये पाणी न घालता याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. ही आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेते. ही चटणी नेहमीच्या चटणीपेक्षा खूप छान लागते. थोडा वेगळा बदल हवा असेल तर ही चटणी तुम्ही नक्की बनवून खाऊ शकता. आता आपली चटणी तयार झालेली आहे. त्याचबरोबर हे एका बाजूने छान असं गोल्डन रंगावर परतूनही झालेलं आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. आता याला पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही याला छान खरपूस असं भाजून घेऊया. इथे मी सर्व पीस उलटून घेतलेले आहेत. आता याला दुसऱ्या बाजूनेही छान असं शॅलो फ्राय करून घेऊया. किती मस्त कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. लो टू मीडियम फ्लेमवरतीच याला आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूनेही मी याला छान असं शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. इथे याला कलर किती सुंदर आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता मी प्रत्येक पीस तुम्हाला उलटून दाखवत आहे. दुसऱ्या बाजूनेही हे छान शॅलो फ्राय झालेलं आहे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हा तयार झाला आपला थोडा वेगळा पण जबरदस्त असा नाष्टा, जो की सकाळच्या घाई गडबडीतही पटकन बनवला जाऊ शकतो. या चटणीसोबत हा नाष्टा अजूनच छान लागतो. इथे कोणाला कळणारही नाही की आपण रवा आणि पोहे वापरून हा नाष्टा बनवलेला आहे. या नाश्त्याला काय नाव देता येईल हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.
ही रेसीपी तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. असेच मस्त मस्त व्हिडिओ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.